महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. शहादा ओंकार ग्रुपच्या माध्यमातून साखर कारखाने सुरळीत करू, शेतकऱ्यांना योग्य न्याय द्यायचा शासनाचा प्रयत्न. पंकजा मुंडे. ओंकार ग्रुपच्या माध्यमातून राज्यभरातील कारखाने अतिशय उत्कृष्टपणे चालू असून शेतकऱ्यांना वेळेवर मोबदला भेटत आहे. भविष्यात देखील राज्यभरातील कारखाने सुरळीत व चांगल्या प्रकारे चालविण्यासाठी आमचे प्रयत्न असल्याचे नामदार पंकजा मुंडे यांनी सांगितले. नामदार पंकजा मुंडे आज शहादा तालुक्यातील पुरुषोत्तम नगर येथे बॉयलर प्रज्वलन या कार्यक्रमासाठी आल्या होत्या. त्यावेळी त्यांनी सांगितले की ओंकार ग्रुपशी आमचे दोन तीन वर्षापासून संबंध असून त्यांच्या माध्यमातून अत्यंत उत्कृष्ट प्रकारे कारखाने राज्यभरात चालवले जात आहेत. शेतकऱ्यांना ऊसाचा वेळेवर मोबदला दिला जात असल्याने शेतकरीही समाधानी आहेत. येत्या काळात राज्यभरातील कारखाने सुरळीत चालवून शेतकऱ्यांना न्याय देण्याचा आमचा प्रयत्न राहील. यावेळी त्यांनी निवडणुकीसंदर्भात बोलताना सांगितले की राज्यात नगरपालिकेच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत, तसेच आगामी जिल्हा परिषद व महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत. यात भारतीय जनता पार्टीला तसेच महायुतीला हमखास यश मिळेल. विरोधकांना कोणत्याच प्रकारचा विरोध करायला नसल्यामुळे मतचोरी व मतदार यादी संदर्भात आरोप लावत आहेत, परंतु निवडणुकीच्या माध्यमातून जनता त्यांना योग्य धडा शिकवील असे पंकजा मुंडे यांनी सांगितले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी जगन ठाकरे, नंदुरबार.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.